माझ्या माझ्या vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तर माझी हा गुड मॉर्निंग तुम्हाला. आणि I hope तुम्ही चांगले असाल, चांगलेच राहा. आणि आज आहे मस्त आपली हालत. आज फुल राडा करायचे, टेन्शन मतलब आपको सब दिखाऊंगा नाचते हुए भी. सगळं दाखवून टेन्शन नाही येतात. आता आम्ही हल्ली सगळ्यांनी बॅगा रेडी केले. आपल्या स्वर भाईचा बघा कसा पॅन्थरवाला उद्यासाठी कोट आहे. माझा आपला साधा फॉर्मल आहे ना, मामाचा आहे. ही माझी बॅग, ही पण आमच्या सगळ्यांचे शूज भरलेत. अजून आई रेडी होते. अजून आपले स्वर भाईची बोटं हे पिशवी पिशवी एवढं व्हायचं. अजून गाडी येते आमची. टेन्शन क्यों लेते ब्रो, जाएंगे ना, धमाल करेंगे ना शाम को. आता पण काय ते हालत लावतात ते पण दाखवू लेट नाही झालं तर दाखवू शकतो आम्ही, कारण की आलेला ट्रॉफिक भेटली तर बाबा तिथेच जायला टाइम लागतो आम्हाला एक दीड तास. आता एक तास लागतो, कारण की बीट झाले ना मोठे गावावर मानकोलीला, म्हणून. तर पहिले आम्ही मानकोलीमध्ये जाऊ, मम्मीच्या मावशीच्या घरी त्याला घेऊ डायरेक्ट काल्हेरला. तर थोडा वेळ थोडा वेळच भेटतो. लखन चक्री बघ आमचा लक्कन व्हायला बघा कसा माकोले.
गाडी
जुनी वाली लक्कन व्हायला कसा माकोले.
तो बादशाह वो इथे बघा मला मागवी
ती बघा.
ए मम्मी, या बा हात बन आहे चुकलन कसं.
फॅन नका मागू, म्हणजे दुसरा कपडा जाऊ घालून
चला थोडा वेळ भेटा. कामा सांगता जा जा.
आलं आहे.
हे बघा
बोलायचं नाही.
आलं आहे अजून काय
आमच्याकडे चालते इथे.
सांग संध्याकाळी
पूजेला घालणार होता ना कपडे?
ए
आलं आहे.
पूजेला घालणार होता तू कपडे.
हा भाई, आलंच आहे.
आलं ते.
संध्याकाळी काय आहे?
नाही,
राडा
भाई, आलंच आहे.
डान्स डान्स
राडा.
कधी होणार यांची गेम?
राडा.
लखनची बी गेम झाली इथं.
इसको भी माका है.
सब भाई बंधू हो.
बंधू
भाषण नाही, भाषण.
संध्याकाळी आम्ही राडा घालणार आहोत, राडा.
राडा का? ए इथं मामा मामीवर हमला.
काय देख बाई बघा काय बाबो.
भाई कडक.
ए बाबा, यो हमला हमला
गाईस पाचशा शिकायला घेतात.
हमला अचानक हमला हुआ था, हमला अचानक हुआ था. इंडिया पाकिस्तान की जंग हो गई है.
फुल हमला, तो फुल हमला
मामा बघा समोर ब्लॅक टी शर्ट मध्ये
हमला.
आपला.
हमला होता है यहाँ पे.
हे पण कापायचे अजून.
काय झालं?
मटन थोडं जाऊ आपल्या आदूच्या घरी, म्हणजे दुसरी आदू आहे ते. आणि मग तिकडे तयारी करून लागेल, तिकडे यायचं. बघा तुमच्या भावाचं कसं काय जलवा असेल नाचायला. नाचायला भेटलं तर सगळी माझी फॅमिली नाचली तर मी नाचणार, म्हणजे मामा बिमा सगळी आपली माणसं नाचली तर. हे बघा अजून खाली आहे. बाबा पण आता आलेत मस्त. थोड्या वेळात भेटतो. तिकडे पूर्ण चालली आहे. इकडे बघा चालले ते बाई पण आहे आपल्यासोबत. चलो बघा
चलते हैं.
अँटॉ घेऊन चाललो मस्त आम्ही. काल्हेर गाव सगळी अँटॉ दिसते काय रे?
मग
अँटॉक लवर बोलतात काल्हेर.
काल्हेर बोलताय अँटॅक लवर.
हा तर काय आपल्याला पंधरावर भेटू. आलोय पंधराच्या इथे, आता एंट्री करतोय, दाखवतोय बघा काय बोलता मग काल्हेरची पब्लिक. चलो पूर्ण पंधरावर आलोय.
बघा तुला काय काय असेल त्याच्याकडे येवाचा दाखव जरा भावाला.
क्रिकेटचा ग्राउंड इथे फुल बघू शकता. चला तर मग पंधरावर मेन आमचा मेन पॉइंट दाखवतो काय रे.
मग त्याला आता जरासा
थोडा म्हणजे थोडा थोडा
थोडा थोडा
पूर्ण इथे मोठी मोठी मासे मासे पकडले जातात.
ते आपला कोल्हेवाड्याचा बंदर आहे पूर्ण आता बघू शकता गाडी गाडी थांबवतो.
देखो देखो जरा तिथे पण आहे.
तिथे पण जाऊ आपण, इकडची फिरून येऊ आरामात.
कुठं जायचा?
नाही जरा पुढची हो आपला काल्हेर गावाला आले तू फिरून देणार तुला. कारण की आमची आता गाडी फिरवा, कारण की पुढे दादा असतात तो मला शिवाय
आमची बाई फुल सोय करतो. कुठं येतो?
काय म्हणजे तिथे काम चालू आहे ना, गेलो तर माझ्या वरतीच आहे ना, मला शिवाय देईल मला.
हम्म हम्म काय करतो?
ते जा आपला भावाच्या लग्नाला.
काय तुम्हाला एक मेन पॉईंट दाखवतो बघा समोर किती भारी व्ह्यू आहे. दाखवतो, झूम आउट करून दाखवतो. बस घे बाई, थांबो थांबो इथंच काय आता पाणी नेतोय
आपली गाडी वॉटरप्रूफ पण आहे, पाण्यात पण जाते आरामात.
ना, बाहेर निघायचे खायचे लागतील ना.
बघा आता
नाना नाना करता ना. देखो जरा गाइस सामने का नजारा. पूर्ण तो लोड आहे.
लोडा
कसा कडक ना तिथे चालले ब्रिजचं काम.
काम पच्चीस.
चला गाई, आता चाललो आपण परत.
तर गाईस ना, तर गाईस इथं ना ज्यांना गाडी न्यायची असेल शिपवरती इथून पण येऊ शकतो ना. आता
त्यांची आता चालू आहे काम.
थोड्या दिवसात चालू होणार आहे बोलतो बाई. तर चला आता घरी जातो आम्ही पण, तिथे भेटतो संध्याकाळी. आले ते फुल राडा काय रे, फुल राडा.
मग संध्याकाळी फुल.
चला गाईस थोडा वेळ भेटतो. पहिला आम्ही तिघच चालले, आप्पा आम्ही आणि मामा. आधी आहे मस्त काही तुमच्या भावाने मोठा बिटा घातल्या. दाखव आमच्या चपली. चलो ते पण पूर्ण दोन हजार रुपये. चलो.
हे दादा द्या म्हणजे एक जरूर झुकेगा नाही हाय सक्सेसफुल. दादाजी फरमाईशी आहे कोलीवाराची शान. कीबोर्ड दे कीबोर्ड. या ना तू सर गावाची शान ना तू स्वर्गात रे, या ना देवली गावाची शान ना तू स्वर्गात रे.
आमच्या नांदिवली गावाचं मान दुसरं दादार, आमच्या नांदुसकर गावाचं मान दुसरं दादार.
ही गरीब जो श्रीमंत येतो तुला ग शरण, दुखी असो संकटी सांगे तुला गारण. ही गरीब जो श्रीमंत येतो तुला ग शरण, हे सुखी असो संकटी सांगे तुला गारण. तिथं बघताच समाधान ऐकू. गवतीची अशी कदाशी मला इंग्लिश मी उपदेशी, या गावठी देशी ग देशी, बोला इंग्लिश पिऊ ग देशी, याला तोटा नाही पिण्याचा. सागर जावई, चला सर्व करवले, सर्व स्टेजवर या ना तुम्ही. खाली कोणच नाही नाचत, या तुम्ही, या वरती या सगळी. या ना खाली पाठवू आपण, या तुम्ही वरती या. या. कोण घेतो नाव? विद्या पाटील. नेट चालू करा पहिले.
Internet
Hello hello police Patil madam नाव घेतात. हे पोलीस वाला सायकल वाला ब्रेक लावून टाक. तुला वाटला गाणी? नाही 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 नाही. तुमच्या हो कुठे राहो? खोट मला खावाची ना, अगं पटकी नोट मला जीवाची नाही, धंद्याची खोट मला खावाची ना.
नोट मला देवाची नाही, धंद्याचं खोट मला खावाचे नाही.
होय, माईक कुठे गेला रे? बाय दे बाय घे. तुम्ही बोलत होता ना, नाव घ्या.
ए असला बसत आहे.
केसात मालते मी रोज गुलाब
नाही नाही, जरासा जरासा जसा घरात आवाज असतो ना तसा थोडासा थोडासा थोडासा.
केसात मालते मी रोज गुलाबाचे फूल, धनराजराव माफ करतात माझी प्रत्येक भूल.
और मेहरबान तुझे कुर्बान मेरी जान मेरी जान, और मेहरबान तुझे कुर्बान मेरी जान मेरी जान. हरिदास दादा पाटील. अरे ये मामा ये मामा तुझे बजाजे कार्याला, अरे ये मामा ये मामा तुझे बजाजे कार्याला.
ये मामा तुझे
चल ताई घे, आवरा वाचायला आवरा टाइम लागते.
बघा आमचा त्रिपाल
नाही नाही नाही
ब्लॉग उद्या ब्लॉग मध्ये
नाही वर.
देवाचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी.
एक मिनिट एक एक मिनिट एक एक मिनिट आवऱ्या फास्ट वाचू नको ना, असं सोनला सांभाळा पण म्हणजे ना असा घे माईक जवळ घे, आता बोल.
तुझे caption टाक माझा. अरे उद्या ब्लॉग येईल
देवाचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी जयदास रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अगं नाव घे मला पोरी लाजू नको, ए लाजू नको पोरी रुसू नको, ए नाव घे पोरी तुझं नवरा गं नवरा गला. पैसे भाषे देशील तर गाणं होईल आता.
परत परत.
पहिले नाव पुकारले.
हो माया स्नेहाची जाळी पसरली घनदाट, साजन बरोबर बांधली माझी जीवन घाटी.
नाही नाही परत एकदा परत एकदा प्लीज प्लीज ताई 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 एकदा ताई ताई ताई.
मोह माया स्नेहाची जाळी पसरली घनदाट, साजन बरोबर माझी बांधली जीवन घाटी.
हम्म. अरे ये मामा ये मामा तुझे बाजाचे कार्याला, अरे ये मामा ये मामा तुझे बाजाचे कार्याला.
ये मामा ये मामा तुझे वाचाचे कार्याला, अरे ये मामा ये मामा तुझे वाचाचे कार्याला.
अरे किंग नाही रे किंग मेकर है भाई भिवंडी वाला, अरे किंग नाही रे किंग मेकर है भाई भिवंडी वाला. असं वेदन सुतार दादा आमचा सरकारवाला, असं वेदन सुतार.
कसाला हरले गती या गाड्या वागाने, विकसाला हरले गती या या वेदांत दादाने, विकसाला हरले गती. किंग मेकर आहेत किती न वेदन दादा दिल्या भीती, किंग मेकर आहेत किती न वेदन दादा दिल्या भीती.
मेकर आहेत किती नवे दादा, मेकर आहेत किती नवे दादाची त्यांना भीती. गण बघून भाईचा आज विषय बनलाय नवा, गण बघून भाईचा आज विषय बनलाय नवा. ऊपर वाले की मिली है तुम्हाला वेदन दादाची झाले हवा, ऊपर वाले की मिली है तुम्हाला वेदन दादाची झाले हवा.
ऊपर वाले की मिली है तुम्हारे वेदन बाजी झाले हवा, ऊपर वाले की मिली है तुम्हारे वेदन दादाजी झाले हवा.
अरे आम्हा दोघांचा नाद नाही करायचा आताच्या या कलियुगात, आम्हा दोघांचा नाद नाही करायचा आताच्या या कलियुगात.
चंद्रकर तुझे भाज्याचे कार्याला, अरे ये मामा ये मामा तुझे भाज्याचे कार्याला.
अरे ये मामा ये मामा तुझे भाग्याचे कार्याला, अरे ये मामा ये मामा तुझे भाग्याचे कार्याला.
मामाचा birthday.
To you. Happy birthday, dear Sahil. Happy birthday to you.
Video चालू आहे.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you Sajana, happy birthday to you Sajana, happy birthday to dear Sajana, happy birthday to you. La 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 la. विकराल हो गेला आवलो
मजा केली आणि सगळं दमलं, जरा आवाज पण बसले माझा. डायरेक्ट मी आता ब्लॉग इथेच एंड करतो. चला, लव you.